खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्यासोबत दोस्ती का गठबंधन निभावणारे टीओकेचे सर्वेसर्वा ओमी कलानी ही येत्या महानगरपालिका निवडणुकीमध्ये शिवसेनेसोबत एकत्रित निवडणूक लढवणार असून सोबतीला जीवन इदनानी यांचा साई पक्ष असणार आहे. या तिघांच्या एकीमुळे आता राजकीय वातावरण ढवळून निघालं असून मुंबईमध्ये ओमी कलानी यांच्या पुढाकाराने आणि डॉक्टर श्रीकांत शिंदे, जिल्हाप्रमुख गोपाळ लांडगे यांच्या उपस्थितीमध्ये शिवसेनेचा झेंडा हाती घेणारे भाजपचे माजी नगरसेवक जमनू पुरस्वानी, महेश सुखरामानी तसंच प्रकाश माखीजा, चार्ली पारवानी हे दोस्ती का गठबंधनमधील टीओकेमधून निवडणूक लढवणार असल्याने या चारही माजी नगरसेवकांच्या सन्मान सोहळ्याने उल्हासनगरमध्ये कलानी बंगला दुमदुमून गेला होता. यंदाच्या निवडणुकीमध्ये स्थानिक राजकारणात मोठी राजकीय उलथापालथ घडवत खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे, ओमी कलानीने मास्टर स्ट्रोक खेळण्यास सुरुवात केली आहे. तर मागील 15 दिवसात पक्षप्रवेशांनी वेग धरला असून कलानी समर्थकांनी भाजपामध्ये पक्षप्रवेश केला आहे. तर दोस्ती का गठबंधनमध्ये प्रवेश करणारे भाजपचे चारही माजी नगरसेवक सातत्याने कमळ या निशाणीवरती निवडून येत होते. आता त्यांनी दोस्ती का गठबंधन सोबत घरोबा केल्याने पॅनल 1, 2 आणि 6 मधील भाजपचे राजकीय गणित बिघडणार का, असा प्रश्न आता राजकीय वर्तुळात रंगला जात आहे.
कोकणासह परिसरातील ताज्या घडामोडींसाठी सागर डिजिटलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर प्रेस करा.